Care health insurance company limited, कमीत कमी हफ्त्यांमध्ये जास्तीत जास्त सुविधा देणारी एकमेव company. B P, diabetes, asthma, cholesterol यांसारख्या आजारांवर तीस दिवसांच्या कालावधीनंतर उपचार देणारी एकमेव कंपनी. हृदयविकार, cancer, brain tumour, kidney stone यांसारख्या गंभीर आजारांवर पॉलिसी तसेच उपचार देणारी कंपनी. अमर्यादित आरोग्य विम्याचे कव्हर देणारी एकमेव कंपनी. सासवड, जेजुरी, पुणे येथील सर्व नामांकित हॉस्पिटल्समध्ये कॅशलेस सुविधा देणारी एकमेव कंपनी. अधिक माहितीसाठी संपर्क शेवते इन्शुरन्स, सासवड, अठ्ठ्याण्णव बावीस बत्तीस अडुसष्ट चव्वेचाळीस. धन्यवाद.
सभा चांगली झाली, सभा चांगली झाली.
नक्की नक्की.
चांगली झाली. बाकी काही नाही, पाच दिवसात भेट नव्हती तरी ते चौकशी करावं. आणि आम्ही दोघं एकमेका एकमेकांना साथ दिली, संदेशही केला.
ठीक आहे.
असं असं
बूम कशाला नका ना लावू.
तुम्ही सगळे सासवडचे असतात.
मी सासवडचा.
बारामतीवरून आलो आम्ही.
तुम्ही
मी इथलाच आहे, बारामती असतो. पुरंदरचाच आहे पण बारामती.
नाझऱ्याचे ते टीव्ही नाईनचे प्रतिनिधी आहेत, बारामतीत असतात.
हा, बारामती.
साहेब, जवळपास वीस वर्षातून भेट होतीये, काय
नाही, म्हणजे एकदा आलो होतो.
आले होते.
म्हणजे एकदा असंच जाता जाता कसे आलो होतो, पण भेटत असतो कधी पुण्याला, कधी इथं. आणि मुख्य म्हणजे विधिमंडळात, महाराष्ट्राच्या विधानसभेत आम्ही लोक एकत्र होतो.
हम्म.
म्हणजे दोन्ही बाजूने होतो, विरोधकही होतो आणि मित्र तर कायम होतो. आणि नंतर माझ्यावर ते मंत्रिमंडळात सुद्धा होते आणि चांगलं काम केलं.
कृषी सं
शेती खातं होतं,
कृषी राज्य.
कृषी खातं.
कृषी खातं.
सर, तब्बल वीस वर्षांनंतर भेट होत असतानाच्या भावना काय म्हणजे तुमच्या?
नाही नाही, वीस वर्ष नाही, म्हणजे आलो होतो मी. कसे जाता येता एकदा आलो होतो. आणि इथं ते ते हॉटेलवाले त्यांनी हे केलं होतं, म्युझियम टाईप.
त्यावेळेस जाधव.
जाधवगड तेही बघायला आलो.
साहेब, तुम्ही गेल्या काही दिवसापासून जुन्या सहकाऱ्यांची अ, गाठी भेटी घेताय, त्यावरून टीका देखील मोठ्या प्रमाणात होती. अजित पवार असं थेट म्हणतात की आधी फक्त फॉर्म भरायचे आणि अ, अ, शेवटच्या सभेला यायचे, आता गावोगाव फिरतात.
तर त्याचं कारण असं आहे की जे टीका करतात त्यांच्या विश्वासानं सगळं सोपवलं होतं, तर ते त्या विश्वासाला धक्का त्यांनी बसवला आहे. त्यामुळे साहजिकच लक्ष द्यावं लागतं.
सर, मध्यंतरी पुरंदरमध्ये तुमचा एक दौरा झाला आणि त्यामध्ये आत्ता जर बघितलं तर पुरंदरमध्ये मोठ्या प्रमाणावरती दुष्काळ आहे, दुष्काळ आणि पाणी टंचाई मोठ्या प्रमाणावरती आहे. आत्ता जर बघितलं तर
आज तोच प्रश्न आहे. आज पुरंदरचा आणि बारामतीच्या दुष्काळी भागाचा पाणी आणि चारा, पण आचारसंहितेच्यामुळे काही गोष्टी आज आम्हाला करता येत आणि निवडणुकीत मुक्त झाल्यावर पहिली गोष्ट ही आहे की चारा आणि पाणी या गोष्टी अधिक लक्ष द्यायचं. याच्या आधी मी सरकारमध्ये असताना आम्ही मोठ्या प्रमाणावर कॅटल कॅम्प घेतली होती, चारा पुरवला होता. आणि इथंच नाही पण राज्यातल्या जवळपास बारा जिल्ह्यात. आजचं सरकार त्याच्यात पाहिजे तसं लक्ष देत नाही, दिल्लीतही देत नाही, इथे लक्ष देत नाही. पण शेवटी लोकांना मदत करायची आहे. ज्यावेळेला ही आचारसंहिता संपेल, पण आता इथले आमदार आहेत, इथले आमदार सतत आम्हाला सांगतात या कामात लक्ष घाला, त्यांचंही स्वतःचं लक्ष आहे, पण त्यांनाही मर्यादा आहे. कारण राज्य सरकार जोपर्यंत निर्णय घेत नाही आचारसंहिता संपेपर्यंत, तोपर्यंत त्यांची इच्छा आहे, त्यांचा आग्रह आहे, पण मर्यादा आहे. पण ठीक आहे, तीन एक आठवड्यांनी चार आठवड्यांनी ही निवडणूक संपली की या सगळ्या गोष्टीचे लक्ष घालतील, आम्ही सगळेच घालतो.
साहेब, एक एबीपी माझा आणि सी वोटरचा सर्वे आला आहे, त्याच्यामध्ये महाविकास आघाडीला साधारणतः वीस ते पंचवीस जागा मिळतील असा अंदाज व्यक्त करण्यात आला.
पण मी बघितलं आहे, पण बघूया आता काय असं म्हणतात
त्यात बारामतीच्या जागेचा बी समावेश आहे. बारामतीच्या जागेचा बी समावेश आहे.
काय.
पूर्ण महाविकास आघाडीचा सर्वेत येतील असा सर्वेत.
ताई निवडून येतील असा सर्वेमध्ये आलेला आहे असं ते सांगतात.
ठीक आहे, म्हणजे आता सर्वे असतात. मी महाराष्ट्रात फिरतोय तर मला चित्र अनुकूल दिसतं. आता उद्या मी नगर जिल्ह्यात आहे, मुक्कामाला उद्या मी जालन्याला आहे, तिकडंच औरंगाबाद वगैरे मध्यंतरी वर्ध्याला जाऊन आलो, नागपूरला जाऊन आलो. मला चित्र चांगलं दिसतं.
साहेब, देशाचं एकंदरीत भारताचं चित्र काय राहील या निवडणुकीमध्ये, कुठले मुद्दे?
आता ट्रेंड असा दिसतो, लोकांची नाराजी आहे मोदींच्या.
म्हणजे घोषणा खूप झाल्यात, फील्डवर नाही. पण सध्या तरी मी अधिक लक्ष महाराष्ट्रात घालतो. आणि इथली निवडणूक संपली की मग हरियाणा, पंजाब त्या भागात.
साधारणतः कसं चित्र असेल भारताचं? तुम्ही म्हणताय महाराष्ट्रात लक्ष देश हं.
देशाचं आत्ता नाही सांगता येणार, आता नॉमिनेशनची स्टेज आहे. पण लोकांशी बोलल्याच्या नंतर असं दिसतं की लोकांच्या अतिशय नाराजी या सध्याच्या सरकारच्या संबंधी लोकांना अजिबात आस्था नाही.
राम मंदिराचा मुद्दा महत्त्वाचा ठरेल असं वाटतंय निवडणुकीत का अर्थात?
ते होऊन गेलं, आता लोक त्याची चर्चाही करत नाही, अजिबात चर्चा करत नाही. फक्त एका मीटिंगमध्ये माझ्याबरोबर हा विषय निघाला आणि तो महिलांनी काढला आणि महिलांनी अशी तक्रार केली की तुम्ही रामाचं सगळं करताय, सीतेची मूर्ती का नाही बसवत?
साहेब, कांद्याला आत्ता भाव नाही, निर्यात बंदी बी अजून उठली नाही, तर शेतकरी बऱ्यापैकी नाराज आहे आता सध्या स्थिती.
नाही, सगळी कांद्यावरची हे आता यंदाच्या वर्षी महाराष्ट्रात देशात एक नंबरची साखर इथे तयार झाली, तिच्या निर्यातीची अडचण आहे. म्हणजे शेतीमाल हा बाहेर जाऊन दोन पैसे शेतकऱ्याच्या पदरात पडावेत याला या सरकारचा सक्त विरोध. आणि साहजिकच आहे, ते शेतकरी नाराज, दुःखी, त्याचा परिणाम बाकी होतो.
साहेब, अ, तुम्ही आत्ता म्हणताय की शेतकरी नाराज आहेत मोठ्या प्रमाणावरती, पण आता ब- भाजपकडून जर बघितलं किंवा केंद्र शासनाकडून जर बघितलं तर असं सांगितलं जातं की शेतकऱ्यांना जे दर महिन्याला अ, जे प- बँकेमध्ये पैसे दिले जात आहेत किसान योजनेच्या माध्यमातून, त्यामुळे शेतकरी वर्ग खुश आहे, त्यांना आम्ही सन्मानाची वागणूक देतोय. या बाबतीत काय म्हणाल?
असे सगळे लोक असं सांगतात, सहा हजार रुपये दिले वर्षात एकदा आणि खताचे भाव वाढवले, औषधाचे भाव वाढवले, मजुरी वाढली, तयार झालेल्या मालाला गिऱ्हाईक नाही, निर्यात करायला परवानगी नाही.
वर्षाला सहा हजार.
एका हाताने सहा द्यायचे आणि दुसऱ्या हाताने त्याच्या चौफट काढून घ्यायचे. हा राग शेतकऱ्यांच्यात आहे.
ठीक आहे, thank you.
चला.
Okay, thank you sir.